आमचं पार्सल पोचला घरी.
काय बोलतो मम्मी?
ए पार्सल, कुठे आहे तू?
मामांजी नाही.
तू कधी गेला मामांच्या तर? रात्री तर माझ्या बरोबर झोपलेला, सकाळी सकाळीच कुठं गायब झाला तू?
रात्री आलाय मला.
ती म्हणते येतो घरी, नाही म्हणा सांग नाही.
काय नाही, ये गाब घरी. तू मामांची तर काय तुझं काम? अरे माझ्यापेक्षा जास्त तूच राहायला लागला तिकडं. माझ्या बापाचं घर आहे ना, माझ्या बापाच्या घरी कशाला जातो? एक मिनिट थांबू, तो नंतर येतो.
तो काय म्हणतो, ये रे.
हा.
मी मुंडी भाव खाऊ, मी मुंडी भाव खाऊ का म्हणतो.
मुंडी भाव आजचा वार काय? मग मंगळवार, सोमवार आहे, नको मुंडी भाव नाही ना, पुंडी भाव नाही, काय नको भाव देऊ त्याला.
हे जे आहे ग.
भेजा बिजा असू दे, नको बाटवाजा नाही त्याला.
ए,
गबरे का तुले?
आता पाहिले एक दिवस काय नाही.
काय नाही, एक दिवस पण काय नाही, नको देऊ.
ए दे का तू. काय नाही.
ये नको ग.
खाईल म्हणतो मी त्याला.
भाऊ भाव खाशील ना?
मग.
ये नको, गप रे.
खाईल तू गप रे. ए, पोरांना काय काय करता?
ए आधी माहीत असतं तर पाठवलंच नसतं.
भाऊ भाव खाशील, भाव खाशील ना सांग तिला मी भाव खाईल ना.
नाही का आता? नाही तर मी न्यायला येईल. भाव नको खाऊ का तिला. अंग वरण भात, वरण भात.
नाही खायचं, चल नाही खायचं मला.
वरण भात.
खायचा खायचा बोललाय बघ का भाऊ, खायचा ना भाऊ?
मग.
वरण भात पाहिजे का भाव पाहिजे?
वरण भात.
माव पाहिजे.
मग खाऊ चल.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपण कंटिन्यू करूयात. आज गेला बाबू दादा मामाकडे. मामाला सकाळीच डॉक्युमेंट्स घ्यायला जायचे, तर त्याच्यासोबतच तो गेला घरी, उठला. आणि तर हे बघा, कालचे जे कचरा होता तो काल संध्याकाळीच साफ केला आहे, आज करायचा होता. आणि बाबूदाची सायकल इथे ठेवले. त्याचबरोबर पोरांचे आपले बँडचे कपडे हातात धुवायला लागतात, शर्ट पॅन्ट वगैरे, हे कपडे वगैरे पण सगळे धुवून झालेत माझे. आणि आपला साई दाखवते मी तुम्हाला. साईचा पण झाला ऑलमोस्ट सगळं. साईला पेंट टाकलेला, खुराक टाकलेला आणि पाण्याची बादली तिथं ठेवले. साई हो तिकडं, हे बघा या साईडला झालं साई. इकडं बघा, त्याची पाण्याची बादली पण तिथंच आहे. सगळं खाऊन झालं तरी पण तो तसं हे करतोय.
साईची पण कामं आपल्या इकडचे आवरलेत, आता फक्त जेवण बनवायचे आहे. आज आईंना पण काही काम नव्हतं, म्हणजे सकाळी बाबूदादा नसल्यामुळे आई आज रानात गेलते आमच्या जंगलामध्ये फाटे आणायला. आमच्या आईंचा फाट्याचा भारा दाखवतो मी तुम्हाला किती मोठा आहे तो.
नजराला
तुम्ही बघू शकता आमच्या शिंदारीतून आणलं किती मोठा फाट्याचा भारा. आताच जाऊन आला होत्या, पाणी पण घेतला, पाणी तर ठेवून दिलं त्यांना. तर
अजून रान मोरला नाही ना, नुसता गचकाट लय गावात पण नाही ते
आता झालं सुरुवात आपल्या ब्लॉगला, तर दाखवते आज काय काय होत राहील. आणि बाबू दादा घरी नाही आहे, त्याच्यामुळे जास्त काय मजा पण नाही येणार.
नाही या बायका नाही
त्याच्याशिवाय घरात शांतता शांतता राहते. तो असला की पूर्ण घर भरल्यासारखं होतं आमचं. तर आता हे बघा जेवणाची तयारी, ते तांदूळ वगैरे घेतलेत मी निवडायला. ना बाबू दादा स्कूलला पण नाही, मामाकडे गेलाय. तर आज सगळं घरच आमचं शांत शांत आहे. व्हिडिओ कॉल आल्यावरती मी तुम्हाला दाखवेल बाबूदादाची नाटकं वगैरे कशी काय आहेत ती. तो गेलाय खरं तिकडं, पण त्याने आमची नानी आहे तिला पूर्ण सतवून ठेवलं आहे, नुसती भांडण करतो तिच्यासोबत. तिला बोलतो बापाच्या घरी जाय येते. तर मित्रांनो, आपला बाबूदादा गेलाय मामाकडे. आजचा पूर्ण दिवस असाच घालवला मी झोपून वगैरे, काम कंटाळा आलेला. भांडे वगैरे मग आत्ता मागाशी घासली, दुपारी नव्हती घासली मी. आईने आपल्या आवारातून बघा आणले माटाची भाजी. आताचा मेनू असणार आहे माटाची भाजी, वरण भात आणि कारली पण आहेत, तर कारली बनवायची आहेत. पाठीमागे बघा किती काळोख पडलाय. आजचा आमच्या आईंचा अख्खा दिवस बेडातच गेलाय, मी बघितलं पण नाही.
बघ ना बियारा कसा गेला आता मग.
दाखवतो दाखवतो बघा, बघा आमचा बेडा.
बघ सगळ्या शिरक्या बिरक्या सगळ्या लिपल्या,
<laughs> आमच्या आईने जेवढं ते ओल पडलेलं ना, म्हणजे काय बोलतात ते घुशीने वाकेर काढलेलं सगळं चोपून वगैरे मातीने लिपून त्याच्यावरती सारवण वगैरे केलं आहे.
वलबिल पडलं तर लिपलंय. बोल
बघा ही चूल आमची. आणि इथेशी या साईडला भरपूर वाकेरा काढलेला.
इकडं किती कसं का मस्त गेला बघ गुलगुलीत.
आणि ही कोंबडी, बाबूदादा नाही आमचा आज, बाबूदादा अजून आला पण नाही ना, फोन पण नाही केला.
बाबूला फोन करायचा ना.
आणि करतो करतो. आणि हा आमचा साई शेठ, या या इकडे या. बघा फुल पावरला आले बाई. कालपासून बाहेर न्यायला सांगत होता, आज काढलेला तो जात नव्हता, नंतर परत गेला तो बाहेर फायनली. करतो करतो न आ बोला,
सोनाली ती शोल्डर ना पोराची शोल्डर
त्याच पोरानेच काढून ठेवलं तुमचे शोल्डर.
बघ.
तर आज दुपारी पण काय शूट नाही घेतला. आजचा दिवस दुपारी म्हणजे मशीनवरती बसलेलं तिकडे प्रांजलीचं ब्लाऊज अर्धा कट केलेला, थोडासा शिवला आहे. आणि हे शेडची शोल्डर बेडा साफ केला भेटले. एक एक वस्तू अशा म्हणजे आमच्या बहुतेक वस्तू ज्या यूज करायच्या नाही त्या आम्ही डायरेक्ट बेड्यात जाऊन टाकतो. तर आता बेडा साफ केला, त्याच्यामुळे ज्या कामाच्या वस्तू त्या घरात आणून ठेवल्यात आणि ज्या कामाच्या नाही त्या टाकून दिल्यात आम्ही सगळ्या.
तर आता बनवून घेते मी जेवण. आजचा मेनू असणार आहे वरण भात आणि हा काटेमाटे आपल्या आवारातला आहे सगळा.
धर रे.
या सीझनला काय कुठं भेटत नाही. हा दे आप्पा.
धर, काय नव्हते.
घेतलं कांदा?
धर.
हा, निसून दिला का?
मग धर. म्हणजे काय नसलं मी दाग आहे.
जागला तर मी याच्यात हे काय परत टाका, नंतर मी हे करतो.
टोपलं घे ना.
बघा, आमच्या आप्पाने 100 ते 6 किलो कांदा निसून आणलं मोठं मोठं. तो देत नव्हता, तर आप्पाने स्वतः जाऊन निसून आणले.
एक गोतो गेले, एक तो नाही नाही.
हे बघा, तुम्ही पण घेतलं बारकाय
नाही, मी बटाटे बटाटे कापले.
बटाटे घेतले का? हे बघा, तिथे टेम्पो लावले. 100चा 1.5 किलो लसूण, 100चा 6 किलो कांदे आणि 100चे 4 किलो बटाटे.
काय लाल?
लास्ट टाईम पण सेम रेट होता. सध्या याच रेटने भेटतो आमच्याकडे. दारावर येतो, त्याच्यामुळे इथूनच घेतो आम्ही. श्रियांश बेकार आहे.
सियान, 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 बेकार, सियान, बेकार, सियान, बेकार. आजी काय करते ना, आजी बाई भारी बरा.
हे बघ, ए आजी बघ काय करते. बा, आमची तर कांदा, बटाटा, लसूण भरायला घेतला. येतो का बाबू दादा? बा, अरे बा, आईने बघ आता कांदा बटाटा भरायला घेतला. दाखव त्याला, दाखव ते बा. हे बा, तुला नाही. हे बा, कांदा बटाटा भरायला घेतला, तुला नाही. हे बा, तुमची तर पण नाही कांदा बटाटे. मामांची तर नाही भरायला घेतले, आपली तर घेतलीच भरायला. येतो का? आले आप्पा. मॅगी हा.
बाय बाय.
एक मिनिट हा.
नाही चांगली विचारलं म्हणजे कसा मी गिना दिली बाईला या.
काय? हा, चांगले.
ए, सफेद असतील ना आतमध्ये?
हा, आतमध्ये सफेद असतात, लालवाले नाही ते.
लालवाली त्याला पट नाही.
नाही नाही, हे पिवळे होते ना. मॅगी कस्टमर मॅगी कोणाला राजवीरला का? सारा काम आहे.
माशी ठेवलं.
कुठं आहे माचीस? इथं. ये जिरा गोली पिरा गोली काय खातो रे? इकडं आण. मामाची तर गेला तर काय ना काय खातो तो. मारेल तुला पका. काय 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 तोंड दाखव बघू, तोंड दाखव त्याचा.
काय पण बोलताय, प्रांजली यायचं प्रांजली. इकडून एक राटा वाटवा काची प्रांजली आणली.
मामी बोल सीधा, मामी येते. प्रांजली बिंजली बोलतो तो. लाड करते एवढी मामी न प्रांजली बोलतो. का बस तू, का बस, मारेल तुला.
बस. मारू.
हा, मला ये मारे. मा बापाच्या इथं गेला ना मला मारतो तो.
या चल पोशीरला या, पोशीरला पोशीरला येतो ना बाबू दादा. ए बाबू दादा, श्रेयांश पोशीरला ये.
झाले.
जीभ दाखव मला तिला.
नाही
बघ मला माझी जीभ कशी काली काली झाली.
छी गांधा जिरा गोलीवाली या पोरे.
हे गोल्या कोण,
गोली कोणी दिली?
गोल्या कोणी? मामाने आणल्या ना संख्या पिंपळच्या मामाने कोणी आणले?
मामाने. कोणी? जिगर नाही का?
हम्म.
जिगर मामाने ए अय सॉरी, पिंपळच्या मामाने.
पिंपळच्या.
त्याला नाव माहिती जातं, त्या दिवशी बोलला पटकन म्हणा पिंपळच्या मामाचं नाव.
जिगर मामा आलाय बोला.
आई बेकार.
आई बेकार, तू बेकार आहे. चालेल तर ठेव, मी भाजी बनवते.
हम्म.
तर आपल्या बाबूदादाने केले फोन व्हिडिओ कॉल. आणि इथे घेतल्यात मी माटाची भाजी कापायला. मग सोबतच आमच्या आप्पाही आणले ते लाल शेव, फेवरेट आहे आपली. माशाच्या जत्रेत भेटते, पण आमच्या आप्पाही आधीच आणले, नेरला आले असेल. मग आमच्या आईने हे बघा सगळे कांदे साफ करून लावले तिथेशी, आणि एकदम लास्टच्या एकला बटाटे ठेवलेत आणि लसूण बाहेर काढून ठेवलेत. तोपर्यंत मी डाळ टाकले वरणाला उकडत. आईला इसका का चल रहा है अभी. इकडं डाळ, इथे भात घातले, आता भाजी होईल.
तो कधी खाता
तर नमस्कार मित्रांनो, आपलं जेवण वगैरे सगळं बनवून झालं आहे. इथे माटाची भाजी होते, ते सकाळी बनवलेलं डब्याला फ्लावर बटाटा, आणि त्याच्यामध्ये थोडासा घेवडा टाकलेला. सोबतच इथे वरण पण झालं आहे, भात बनवला आहे, भाकरी पण आहेत भाऊंना आमच्या.
हा हा, बघ बघ बघ, जमलं नाही तर मग काय करू मग जरा.
भाऊ बोलतात कॉलवरती.
पहिला डायट.
तर थोडासा सर्दी वाटते, आवाज जाम बेकार झाला आहे.
चालेल चालेल, बघ. फोन कर मला मग.
बाबू दादा गेलाय मामाकडे, पण बाबू दादा यायला आज नाही येणार तो, उद्या येईल डायरेक्ट. त्याच्यामुळे आमचं अख्खं घर शांत शांत आहे.
नाही गाडी धरली.
हा?
हम्म?
नाही गाडी धरली.
हे आता नाही बॅनर सोडलाय बघ.
हा. सिस्टम पाहिजे मग.
हे बघा आमचं घर अख्खं शांत शांत आहे, <laughs> गोंगाट नाही आमच्या घरी आज.
आणि उपास नाही करून बोललो आज.
बाबू दादा नाही, त्याच्यामुळे आज पूर्ण घर शांतता आहे. सर्दीमुळे नाक पॅक झालं माझा. आता जेवणाचं तर काम झालं आहे आपलं. आता हे फक्त कपडे आहेत, कपडे सगळे जुळून घेते, मग तोपर्यंत शेट पण येतील, मग जेवणाचा वाढायचा कार्यक्रम स्टार्ट होईल आमचा.
चला तर मित्रांनो, हे बघा आपले कपडे सगळे घडी वगैरे केलेत मी. आमचे पण घडी करून रूममध्ये ठेवलेत. जेवण पण झालं आहे आपलं, ऑलमोस्ट सगळं रेडी झालं आहे. सर्दी झाली त्याच्यामुळे आवाजात थोडा बदल येऊ शकतो. आता थोडासा झाला आहे, गोळी नाही घेतली तर आजच्या रात्रीतून पूर्ण कामच 25 होईल. आणि हे बघा, उद्या सकाळी भाजीसाठी कांदे वगैरे भाजून आणलेत आमच्या बारक्या आईंनी. तर वाटण वगैरे आताच बनवून घेते, सकाळी बनवायला वेळ नाही मिळणार. आणि हे बघा, अख्खा घर आज आमचं शांत शांत आहे, बाबू दादा नाही तर. ते बघा, भाऊ आमच्या दुकानात आहेत आणि बाबू दादालाच फोन केला, करमत नाही, कंटाळा आलाय ना. तो असल्यावर ते अख्खं घर आमचं भरलेलं असतं, आवाज वगैरे त्याच्याच मस्तीनेच सगळीकडे असतो. तर आता बाबू दादा मामाकडे आहे ना, त्याची तिकडे मजा चालू आहे फुल. घरातलं काय नसेल बाहेरचंच खातो. मागासपासून फोन केला तरी पण. तर आता थोड्या वेळात येतील, जेवण वगैरे बनवेल, भांडी असतात आपली ती घासेल <laughs> आणि मग सीधा झोपेल. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग मी येथेच एंड करते. आज जास्त काही शूट पण नाही करायला भेटलं मला, झोपून घेतलेला पूर्ण दिवस, बाबू दादा नव्हता त्याच्यामुळे झोपलो. तर बाय बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.